इकडे या साईडला ती बघ गेली, ती बघ.
तुम्हाला रायगड इकडे परफेक्ट दिसतो. समोर आहे ना रायगड.
बाय.
रियान.
आणि हे बघ विवेक शिंदे ब्लॉग्स, हे बघ इकडे बघ, इकडे बघ, हाय. आणि यांचं गाव खूप सुंदर आहे, अप्रतिम आहे.
नमस्कार, मी विवेक शिंदे, विवेक शिंदे ब्लॉग्समध्ये एकदा तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती मी आता गावी आलेलो आहे. आज आपल्याकडे घरी कासारे किचन अँड ट्रॅव्हल्स या ट्रॅव्हल्सच्या कम चॅनलचे प्रोप्रायटर रोहन कासारे इकडे आलेले आहे आणि माझा तो मेहुणा पण लागतो, तो आज आपलं इकडे गाव बघायला आलेला आहे गाडी घेऊन वगैरे. तर आज त्याला आपण घेऊन walankondi दाखवणार आहे. तर आपला आजचा ब्लॉग हा walankondiचा असणार आहे, तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता मी तुम्हाला दाखवतो रोहन कासारे आले ते त्या फॅमिलीसोबत. आणि आता पुन्हा पाऊस इथं भरलेला आहे. ओ रियान,
आणि आपल्यासोबत आहेत विवेक शिंदे ब्लॉग्स, आता ब्लॉग शूट करतात आहे इकडे
इकडे रोहन कासारे आलेले आहेत आज आमचं गावचं घर बघायला इकडे फॅमिलीसोबत.
कासारे किचन अँड ट्रॅव्हल्स.
ओ रियान,
आणि हे बघ विवेक शिंदे ब्लॉग्स, हे बघ इकडे बघ, इकडे बघ, हाय. आणि यांचं गाव खूप सुंदर आहे, अप्रतिम आहे. आम्ही उन्हाळ्यामध्ये आलो इकडे आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही पाहू शकता अडीच वाजलेत आणि जो ॲटमॉस्फिअर इकडचा अक्षरशः पावसाळ्यासारखा ॲटमॉस्फिअर झालं इकडे आणि खूप थंडगार हवा सुटले आणि मन प्रसन्न आहे इकडे उन्हाळ्यामध्ये. आणि तुम्ही सुद्धा एकदा भेट द्या, खूप मस्त गाव आहे हे बघ.
thank you thank you Riyan.
आणि पोरं पण खूप खुश आहेत. हा सुहान, रियान, सोन कुठे आहे? हा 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 आता झोपून उठलाय म्हणून चिडचिड करतोय. हा
तर मित्रांनो, आता आपण निघालो walankondiला जायला. तर आपली गाडी आहे इथे, ही गाडी घेऊन मी आता चाललो आहे walankondiला. आणि आपल्यासोबत असणारे रोहन आणि कासारीचा रोहन कासारे आपल्यासोबत आहे आणि त्याची फॅमिली. तर आता आपण जाऊया walankondiला. आजचा ब्लॉग आपला walankondiचा असणार आहे. तुम्हाला आपल्या ब्लॉगच्या मार्फत walankondiचं वरदानी मातेचं दर्शन भेटणार आहे करायला. आणि निसर्गाची किमया जे सह्याद्रीच्या पर्वतरांगा ज्या आहेत त्याच्यामध्ये आपले महाराज महाराजांची प्रतिमा ती कशी दिसते वगैरे ते तो पण तुम्हाला मी एक दाखवणार आहे.
इकडे या साईडला ती बघ गेली, ती बघ.
तुम्हाला रायगड इकडे परफेक्ट दिसतो. समोर आहे ना रायगड.
रायगड बोले.
हे बघ अम्मा बघ किती आहे.
आम्हा
गेल्या. हे बघ बाबू टाटा कर.
तो समोर आहे ना रायगड किल्ला,
हा बा समोर. आणि हा इकडे लिंगाणा केलाय.
लिंगाणा. ओके,
इकडून असं गेलो कुठं असं असं हां असं पकडा तिकडं. कसं आहे गाव इकडची आहे ना, पावसाचे पण जबरदस्त वाटते इकडे. तर फायनली आता आपण आलो इथे वाळण कोंडीला. हा मागे बघू शकता. आता आपण इकडे आलो वाळण कोंडीला रोहन कासारे आणि त्या फॅमिलीसोबत. इकडे काही दुकान आहेत, पूजेचं सामान वगैरे भेटतं इथे. आणि आता आपण जाऊया इकडनं ओटीचं सामान घेऊन आतमध्ये वाळण कोंडीमध्ये.
चालू कर. हां, आणि आम आम्हाला ये. समोर समोर हे कर ना. लोखंडी पूल आहे, खूप जुना पूल आहे, याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. आणि व्यवस्थित दर्शन झालं पाहिजे आपलं.
हे समोर बघू शकता तुम्ही शिवाजी महाराज प्रतिमा असलेला डोंगर.
खाली
हे बघा,
हो, खूप मोठं हा ब्रिज आहे इथे.
आता आलो आपण वाळण कोंडीच्या ब्रिजवर. समोर आईचं मंदिर आहे आणि आपली कोंड आहे.
वाळणकोंडी, वाळणकोंडी म्हणतात. आणि खूप निसर्गरम्य असा परिसर आहे. हा ब्रिज आहे. आता आपल्याला ब्रिज क्रॉस करायचं मंदिराकडे जाण्यासाठी.
तर आत्ताच आपलं दर्शन इथं झालेलं आहे. तुम्हाला आता पूर्ण वाळण कोंडी दाखवतो का.
भाऊ करा.
घ्या घ्या करा तुम्ही.
त्या दादाला घेऊन ये. यशवंत पाटी पाटी इकडे पाटी. हां,
छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमा असलेला डोंगर. तुम्ही फोनमध्ये असा फोटो काढला ना, क्लिक केला की मोबाईल असा आडवा झाला की महाराज दिसले आम्हाला बघा.
वरती देवाच्या धरमशाला.
इकडे रोहन वगैरे आहे, सुवान वगैरे आहे इकडे. आता यांना घेऊन आलो वाळण कोंडीला मी.
आणि आणि आम्ही कालच उतरलो दहीवडमध्ये आणि ही जागा आम्हाला माहिती नव्हती. तर विवेक शिंदे यांनी आम्हाला फोर्स केला की आम्ही तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाणार की तुम्हाला ते बघून खूप मन प्रसन्न होईल आणि अक्षरशः मन प्रसन्न झालेलं आहे. आणि सकाळीच आम्ही निघालो आणि ही जागा जी आहे देवस्थान जे आम्ही पहिल्यांदा स्वतः पाहिलेलं आहे, खूप बरं वाटलं, मस्त जागा आहे, मन प्रसन्न झालं आणि हवेमध्ये गारवासुद्धा आहे. आणि फर्स्ट टाईम असं हे कुंड, नदी, देवमासे छोटे छोटे, हे मंदिर, पुराणिक मंदिर आणि हा जो लोखंडी ब्रिज आहे तो सुद्धा आम्हाला पाहायला भेटला, खूप बरं वाटलं. Thank you.
तर इथं माझ्या मागे बघू शकता, ही पूर्ण वाळण कोंडीची नदी आहे. तर बघा ही सगळी सुकलेली आहे इथे. आणि खाली आपलं मेन कुंड आहे देवीचं, की त्या त्या कुंडामध्ये देव मासे वगैरे आहेत. पावसामध्ये अख्खे पूर्ण भरलेलं असतं पाणी आणि याच्यावरून पाणी जातं, तरी पण ते मासे तसे तसेच असतात. त्यामध्ये देवमासे आईची बिल्ल्याला बोलतात. पावसाळ्यामध्ये पण इकडं खूप मस्त निसर्गरम्य वातावरण असतं. बघू शकता नदीमध्ये असे मोठमोठे दगड आहेत बघा आणि ती कुंड तयार झालेली तिकडे, त्याला वाळण कुंड बोलतात. हे बघा. पाठीमागे आपल्या आईचं मंदिर आहे वाळण कोंडी, वरदानी माता या नावाने ती प्रसिद्ध आहे इकडे. आणि देवस्थान आहे, एकदम जागृत देवस्थान आहे. आपल्या ज्या काही इच्छा असतील त्याच्याकडे आपण व्यक्त केलं का त्या आपल्या पूर्ण होतात. मध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू की पावसाळ्यात किती तर पाणी असतं वगैरे. आणि ते फलक पण लावलेले आहेत, इकडे कोणत्याही प्रकारचा गैरवापर करायचा नाही किंवा पाण्यात पाय टाकून बसायचं वगैरे नाही. आणि कोणत्याही प प्रकारची इथे म्हणजे घाणेरडपणा करायचा नाही किंवा काही कचरा बिचरा इथे टाकायचा नाही. हे आपलं जागृत देवस्थान आहे आणि ह्या मंदिराचा परिसर एकदम स्वच्छ आणि नीटनेटका आहे बघा. पण इथं आपण येऊन काही इथे कचरा वगैरे करायचा नाही आहे. आणि घरून जे काही आपण आणतो ते त्या पाण्यामध्ये टाकण्यास सक्त मनाई. मग त्या पाण्यामध्ये आपण तिकडे जो नारळ देतो देवीला, त्या नारळचे तुकडे करून आईची जी पिल्ले आहेत पाण्यामध्ये, देवमासे बोलतात त्यांना आपण नारळ हे करू शकतो. आणि लाया तांदूळ तेच आपण या पाण्यामध्ये टाकू शकतो. वरती इकडे आपली गाडी आहे उभी ब्लू कलरची बघा, हुंडाई I twenty. ही गाडी घेऊन मी आज आलो इकडे ह्यांना वाळण कोंडीला घेऊन. खूप छान छान वाटले रोहनला वगैरे इकडचं वातावरण बघून आणि आज स्पॉट बघून. तर आता आपण तिकडनं थोड्या वेळाने इकडनं आता पुन्हा आपण घरी निघणार आहोत. ही अशी जागा आहे की तुम्हाला इकडनं जावंसं वाटणारच नाही.
समोर व्हिडिओ करतो का शूट तो पण रोहन. हे महाराजांची प्रतिमा असलेले डोंगर. इकडनंच पुढे आपण गेलं का वारंगी गाव आहे, पुढे सांडोशी गाव आहे, तिकडनं शॉर्टकट आहे डायरेक्ट आपल्याला रायगडला जाण्यासाठी. चला आता आपण जाऊया परतीच्या प्रवासाला निघूया.
या नदीला बारा महिने पाणी असतं. पाणी पण छान आहे. देव माता आणि जे भाविक पालखी दाखवतात.